हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Mind mapping. Mind mapping हे एक टेक्निक आहे ज्यामध्ये आपण रंग, आकृत्या आणि चार्टच्या मदतीने कोणताही विषय दीर्घकाळ लक्षात ठेवू शकतात. Mind Mapping हा कोणत्याही विषयीचा रिव्हिजन करण्याचा उत्तम मार्ग आहे. Mind Mappingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "He is a promoter of mind mapping techniques." दुसरा वाक्य आहे, "He has developed his own style of mind mapping." तिसरा वाक्य आहे, "They are using a mind mapping software." चौथा वाक्य आहे, "He questioned the usefulness of mind mapping."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.